कशी आहेस?
मस्त आहे.
ऐक ना, मला मगाशी ना तात्याबरोबर भांडणं नव्हती करायची बरं का, पण ते काय तात्या लयच उलट विहिरीतच टाकीन, हेच करीन तेच करीन.
हम्म. जाऊ दे, तुला माहिती ना तात्या कसे.
हाय, पण मला जर विचारलं असतं तर मग मी कशाला एवढी भांडणं केली असती? दिलं असतं का ना आकडा टाकून?
अरे पण जाऊ दे, तू पण थोडंसं ना माघार घेत जाय. एक तर त्यांचे काय काय कुठं कुठं कुठाने असतात बाबा, सगळं मलाच मिटवावं लागत.
हाय, आता येतंय आमचं सगळं कानावर. बरं तू अं, लग्नाचा कधी विचार केलाय का नाही?
लग्नाचं बघू आता, तात्या म्हणतील तसं.
तुझ्या बरोबरच्या सगळ्या मुलींची लग्न झाली, तुझं कधी करायचे? लग्नाबद्दल काय विचार आहे तुझा?
बघू आता, तात्या म्हणतील तसं. आता तात्यांच्या डोक्यात काय विचार आहे लग्न बाबतीत काय माहिती.
तुला लग्नासाठी कसा मुलगा हवाय?
तसं काही नाही, तात्या म्हणतील तसंच. पण तरी पण मला वाटतं की मुलगा निर्व्यसनी असला पाहिजे, उंच असला पाहिजे, काळा सावळा असला तरी पण चालेल, पण नाक्षार असावा.
तू दिसायला लय सुंदर रे, भेटन तुला चांगला मुलगा. आणि तुमची जोडी आहे ना लाखात एक शोभन. कधी कधी मला असं वाटतं,
काय वाटतं
जाऊन दे सांगन परत,
सांग ना आता.
परत वेळ आल्यावर सांगन. झालं गेलं सगळं विसरून जातो. काय अडचण आली तर मला फोन कर, माझा नंबर आहे का तुझ्याकडे?
बरं. नाही.
बरं जाऊन दे, मी मयूरकडून नंबर घेतो आणि तुला मेसेज करतो.
बरं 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 बरं.
बरं येऊ का मग मी?
हे ते लुथर काय लागलं की इथे? त्या बापाची पेंड आहे का इथे?
अहो तो असाच आला होता.
असंच म्हणजे काय इथं बियाळी किती काय तू का वडई किती असं चालता? हा, अरे सकाळ सकाळ गोठा लावला ना त्याला मी. नालाय किती माणूस, कायला बोला तिथे बरोबर का तू?
अहो चांगला आहे तो.
काय चांगलं आहे पारख आहे का तुला? अरे समोर पाखरू दिसलं तर कोंबडा आहे का कोंबडी आहे तरी कळत का तुला? आणि लागली मला सांगाय चांगला आहे. हा काय चांगलं ग? डीपीत वायर नाही कोंबडी तर त्यांनी दोन तास डोकं पिकवलं मला. सकाळ सकाळ का चाललं त्यांनी मला, आणि लागली मला सांगाय तू.
तू काय नादी बिदी लागू नको बरं का त्याच्या.
हो, असं काही नाही तात्या.
असं काय नाही, फक्त तू ते नादी लाग मग सांगतो तुला. आधी त्याचं तंगड मोडीन आणि तुला असा काळा व्याजरा नवरा करून देईन का अंधारात बोंगळा केला तर ओळखू यायचा नाही बघ. हा आणि हे बघ काय बी मग कर जरा, धुणं झालं का नाही धुवून तू?
हा झाले.
हा झालं नाही ती लुंग नुसती नको आपटून घासू माझी फाटायला लागली डोंगाडाव माणसं असं त्यात काय. आणि वावरात काम करा आता.
हा करते.
आणि डोकी ठिकाणी ठेवा जरा, कोणाशी बोलायचं नाही. ज्यांनी बापाचं गचुंड धरले ना त्याला सोडायचं नाही. पुण्य करणं पापी आणि आईचा नवराच बापी.